तर बघू शकता इकडे वाडीमध्ये बघा बटाटे कांद्याची गाडी पण येते. कोल्हापूर का रे? पूर्ण रत्नागिरीमध्ये फिरता तुम्ही? पूर्ण रत्नागिरीमध्ये फिरता काय का फक्त वाडीमध्येच? पूर्ण रत्नागिरीपर्यंत.
कांद्याले कांदे शंभर रुपयाला चार किलो.
आता आपण सासऱ्यांबरोबर आलेलो आहोत. त्यांची वरची जर काजूची बाग आहे, त्या काजूच्या बागे भरपूर असं रान माजलेलं आहे. काजूची जे बाग आहे ते आता मोहराला सुरुवात झाली आहे, म्हणजे काजूच्या बागेला आता मोहर यायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे आता कोकणामध्ये काजूची बाग किंवा आंब्याची बाग असं चोखळणी केली जाते, म्हणजे पूर्ण साफ केले ते बाग. आता नोव्हेंबरचा महिना आहे आणि कोकणामध्ये छान छान सुंदर अशी थंडीला सुरुवात झालेली आहे. आणि आता जरा सकाळी जरा काम करायला बरं वाटतं, कारण जास्त ऊन लागत नाही आहे. खालच्या साईडला बघू शकता सासरी बुवा आहे आणि त्यांच्या वरच्या साईडला काजूची बाग आहे. त्या बागेमध्ये भरपूर असं रान माजलेलं आहे. ऑक्टोबर महिन्यापर्यंत कोकणामध्ये पाऊस पडत होता ना, त्याच्यामुळे भरपूर असं सध्या रान माजलेलं आहे. त्यांची जी काजूची बाग आहे ती ते साफ करतात, ते तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारचे साफ करतात. ज्या जे पायवाट आहे ती पहिला जरा साफ करून घ्यायची, जायला तुम्हाला यायला जरा बरं पडेल ना. जी झाडं आहे ती हापूस आंब्याची झाडं तुम्हाला इथे बघायला भेटतील. आणि वरच्या साईडला सर्व हे रान आहे, तिकडे पण काही प्रमाणात काजू आणि आंबे लावलेले आहेत मित्रांनो. आता इथे आपण त्यांच्या घराच्या खालच्या साईडला चाललो आहोत. तिकडे सुंदर असा एक वॉटरफॉल आहे. बस राहू दे ते. बघू शकताय किती रान माजलेलं आहे बघा. ते आता साफ करत पायवाट करत आपण चाललेलो आहोत काजूच्या त्यांच्या बागेकडे. ही आता येता जाताना जरा साफ करून टाकायची, म्हणजे तुम्हाला त्रास नाही, चाला बिला बरं भेटेल. त्याच्या साईडला इकडे सुंदर असं एक वॉटरफॉल आहे. आता ऑक्टोबर महिन्यापर्यंत कोकणात पाऊस पडत होता मित्रांनो, त्याच्यामुळे अजून पाण्याची पातळी चांगली आहे. खालच्या साईडला तिकडे त्या, त्या साईडला इकडे वॉटरफॉल आहे, त्याचं पाणी बघा इकडे खाली असं वाहत आलेलं आहे बघा. अजून बघू शकता नोव्हेंबरचा महिना आहे, किती पाणी आहे बघा खाली. गेल्या व्हिडिओमध्ये आपण खेकडे पकडण्यासाठी जेव्हा इकडे आलो होतो मित्रांनो, तेव्हा तो व्हिडिओ आपण बनवला होता. तो वरच्या साईडला वॉटरफॉल आहे, त्या वॉटरफॉलचं पाणी बघा हे आता इकडे असं खाली येते आणि ते बाव नदीला जाऊन भेटतं मित्रांनो. आता नोव्हेंबरचा महिना आहे तरी बघू शकताय किती प्रमाणात पाणी आहे इकडे. चला चला तुम्ही.
किती अडचण आहे इकडे. आता वरच्या साईडला ती काजूची बाग आहे, तिकडे आता सर्व रान माजलेलं आहे पूर्ण. ते रान ते आता असते असती इथे आहेत ते आपले एक एक दोन दोन झाडं साफ करत असतात मित्रांनो. बघू शकता किती मेहनत करायला लागते कोकणामध्ये, पण सहजासहजी काय तुम्हाला उत्पन्न भेटत नाही, त्याच्या पाठी खूप मेहनत घ्यावी लागते. काजूच्या झाडाची निगा राखणे, त्याच्यानंतर त्याच्या आजूबाजूला असलेलं जे रान असतं किंवा गवत असतं ते पूर्ण साफ करायला लागतं.
ती कोयती आणली मानाची, आपली कोयती वर आहे ना, फक्त इथलं चौकात घ्या हा, बाकी पुढे काय नाही.
बघा कशी आपल्याला वाट काढत रस्ता शोधत जायला लागतं इकडे.
ते कामवाले इकडे येत नाही ना इकडून, ते आता कामं करतायत ना, ते इकडे नाही येत आहेत, ते तिथूनच वर गेले.
हा,
बस झालं आता, आता नुसतं रानच रान.
जर साफ नाही केलं तुम्हाला काजूची एक बी पण भेटणार नाही इकडे बघा. आता हे थोडंफार साफ रस्त्यापुरती फरक थोडंफार साफ केलेलं आहे. बघू शकता किती जंगल आहे इकडे आणि सर्व ठिकाणी गवत म्हणजे आपल्या छातीच्या वरपर्यंत गवत वाढलेलं आहे इकडे बघा. आणि सर्व जी पांगल्या वनस्पती आहे, म्हणजे झाडं आहेत ना, त्यांची वाढ जास्त जोमाने होते. हे बघा, यांना पांगलं बोलतात बघा इकडे. हे सर्व पांगलं तुम्हाला दिसत आहेत, त्यांचंच पूर्ण हे जंगल वाढलं इकडे बघा.
आणि पांगल्याने काढूया. होय तो करते आपण कशाला करा एवढं. जायापुरतं असं असं साधी वाट बनवलेली आहे. वाट इकडून नाहीच आहे,
हे वरतून आहे ना,
तिकडून अशी आहे. ही अशी टेम्परवारी आम्ही बनवलेली गमत्यांनी मीच. तर आपण आपल्या बागेजवळ आलेलो
सासऱ्यांच्याबरोबर आपण काजूमध्ये आलेलो आहोत. तर भरपूर असं रान माझं आणि डोक्यामध्ये बघा हे काय काय अडकलं माहिती नाही बघा इथे. हे बघा अशी ही सर्व डोक्यामध्ये अडकलेलं आहे भरपूर, म्हणजे आपल्या छातीपर्यंत रान वाढलेलं आहे इकडे बघू शकताय. आता हे सर्व साफसफाई करायची आहे आणि पण काजूच्या बागेत पोचलोच मित्रांनो. तर बघू शकता ही सर्व काजूची तुम्हाला दिसत आहे, ती सर्व काजूची झाडं आहेत आणि त्याच्या आजूबाजूलाच बघू शकताय सर्व रान होतं पूर्ण. ते आता हस्ती हस्ती साफ करतायत, येताना भरपूर असं रान होतं. ते तुम्हाला सर्व दिसत आहे सर्व काजूची झाडं आहेत बघा या ठिकाणी.
त्या तोडून ठेवला परत
तर इकडे आता बघू शकता सासरे आता जे आज ते एकटेच, आता मशीन नाही आहेत, तर कोयती घेऊन आले आहेत आणि कोयतीने एक एक झाडाच्या आजूबाजूला जे काही गवत आहेत ते सर्व साफ करतायत. तुम्हाला आता बागेल जी बाग आहे ती आता मोहरलेली आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. बागेला आता मोहर यायला सुरुवात झालेली आहे, तर बघू शकताय बघा इकडे आता अशी फुलं यायला सुरुवात झालेली आहे. बघा आता हे बघा जानेवारी फेब्रुवारीपर्यंत काजू धरायला सुरुवात होती मित्रांनो. तर आता बाग आता मोहरायला सुरुवात झालेली आहे. ही सर्व इथून आता ही काजूची बाग सुरुवात झालेली आहे. बघू शकता आजूबाजूला किती रान आहे. ते आता थोडंफार हे मशीन मारून साफ केलेलं दिसतं इथे, अजून वरपर्यंत आहे, ते वरपर्यंत साफ करायचं आहे. तर आता इथपर्यंत हे साफ केलेलं आहे. आणि खालच्या साईडला बघू शकता बा किती जंगल आहे, सर्व पांगळी जी वनस्पती आहे ती सर्व वाढलेली आहे, ती छातीपर्यंत म्हणजे जवळपास काजूच्या झाडापर्यंत आलेली आहेत. त्याच्यामुळे किती मेहनत असते बघा काजूच्या झाडाच्या पाठीमागे, ती झाडाची निगा राखणं, त्याची साफसफाई करणं, त्याच्यानंतर तुमच्या हाताला कुठे फळ लागतं मित्रांनो. वर्षातून दोनदा किंवा तीनदा ही सर्व बाग साफ करायला लागते, नाहीतर काजूच्या झाडाच्या आजूबाजूला पूर्ण रान माजतं, त्याच्यामुळे पाय तर जाता पण येत नाही आणि काजू पण गोळा करता येत नसतात.
परत एकदा तोडायला लागला.
तुम्हाला वरच्या साईडला बघा सर्व मोहरलेली आहे. आता आता बारीक बारीक आता फुलं यायला सुरुवात झालेली आहे. वरपर्यंत काजूची झाडं आहे सर्व. त्यांच्या सध्या आता काजूच्या आजूबाजूला जे काय रान माजले ते साफसफाई करायचं काम चालू आहे.
हे बघा काय
ते बघा खालच्या साईडला बघा काजूच्या या फांदीला मधमाशीचा पोळा धरला आहे बघा, इकडे केवढा मोठा आहे बघा. झूम करून दाखवतो केवढा मोठा मधमाशीचा पोळा आहे बघा, काजूच्या एका फांदीला धरलेला आहे.
आला रे.
तर सासऱ्यांबरोबर आपण काजूच्या बागेत फिरतोय, तर बघू शकता थोडीफार प्रमाणातून बाग साफ केलेली आहे, अजून बरेच साफ करायची बाकी आहे.
बाप रे, हे झाड आहे.
आता वरच्या साईडला खालच्या साईडला साफ केलेली आहेत, आता वरच्या साईडला पण आहेत झाडं, तिकडे पण साफ करायची आहे.
हे बघा कोयता कुऱ्हाड इथे, इथे कोयता कुऱ्हाड.
ही सगळी तर मशीन मारलेली आहे.
हे वरती जमा करा.
आता ऊन भरपूर आहे, वरच्या साईडला ऊन लागतंय.
मग
काजू कशी मोहरलेले आहेत बघा. आता नोव्हेंबरचा महिना आहे आणि आता काजू मोहरायला सुरुवात झालेली आहे. समोर तुम्हाला दिसतं बघा काजूला इथं फुलं येतात, त्याच्यानंतर त्याला मग आता फळं यायला सुरुवात होते. ती फळं जानेवारी फेब्रुवारीला यायला सुरुवात होतात. आता बाग मोहरायला म्हणजे फुलायला सुरुवात झालेली आहे. आता नोव्हेंबरचा महिना आहे आणि कोकणात थंडी पण सुरुवात झाली आहे. आता थंडीमध्ये आता काजूच्या झाडांना, आंब्याच्या झाडांना मोहर यायला सुरुवात होतो मित्रांनो.
हे इकडे इकडे दाखव, इकडे दाखव, वरती या.
हे बघा सर्व सर्व बागा एकदम फुललेल्या आहेत बघा. सर्वीकडे तुम्हाला दिसतील, तिकडे बघाल तिकडे तर बाग पूर्ण मोहरलेली आहे.
अजून फुलायचं बाकीच आहे. हे कुठं आहे?
मित्रांनो, आता वाजले दुपारचे अकरा. तर आपण चार ते पाच झाडांची काजूची जी झाडं ती चोखळणी केलेली आहे, साफसफाई केलेली आहे. आणि आता सूर्य एकदम माथ्यावर येतो, त्याच्यामुळे ऊन कडक लागतं. तर आता ऊन लागायला लागलेलं आहे, म्हणून आता चाललो आहे घरी मित्रांनो. तर बघू शकता पाठी सासरे भाऊ पण आहेत. तर पाच सहा काजू आम्ही साफ केलेले आहेत. भरपूर रान माजलेलं आहे आणि थंडी पण आहे आणि ऊन पण तसं लागतं आहे. तर सर्व चार पाच काजू आज साफ केलेले आहेत आणि आता आपण चाललो आहे घरी मित्रांनो.